नमस्कार मी अनिता योगेश माळगे बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर तर मी बोरामणी जिल्हा परिषद गटासाठी मी इच्छुक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे मार्गदर्शक आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सगळ्यांचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब याचबरोबर सचिव मनीषाताई कायंदे मॅडम आणि युवकांचे आयडॉल मान्य श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या सगळ्यांच्या प्रेरणेने एक चांगल्या पद्धतीनं काम आपल्या भागामध्ये मी करत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदी साहेब तर ह्यांचं देखील म्हणजे व्ही सीच्या माध्यमातून आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी मिळाली आणि सगळ्यांसोबत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि त्याचबरोबर आपले निर्मलाता सीतारामन मॅडम असतील अशा मोठमोठ्या दिग्गज व्यक्तींची प्रेरणा घेऊन आणि दिग्गज व्यक्तींच्या माध्यमातून आपलं काम जे आहे तर आपल्या पूर्ण तळागाळामध्ये पोचलेलं आहे तर या कामाच्या माध्यमातून मी नक्कीच एक चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि महिला सक्षमीकरण करणे महिला या स्वतःच्या पायावरती उभं राहायला पाहिजे आणि महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळायला पाहिजे हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून बोरामणी जिल्हा परिषद भाग असेल किंवा आमचे जे चौतीस म्हणजे तीन झडपी गट आहेत म्हणजे चौतीस गावं दक्षिण सोलापूरचे तर इथं पण पूर्णपणे ग्राउंड लेवलला सर्व योजनांच्या माध्यमातून महिलांना पोचवण्याचं काम मी केलेलं आहे आणि एक हक्काचे हकदार कारण लोकशाहीला पूर्णपणे आपला अधिकार जे महिलांना दिलेला आहे संविधान ज्या दिलेलं आहे की पन्नास टक्के महिलांना आरक्षण जे दिलेलं आहे मतदानामध्ये असेल किंवा आरक्षण असेल तर इथं पूर्णपणे पन्नास टक्के जे आरक्षण आहे राजकीय ह्याच्यामध्ये इथं पूर्णपणे कट करण्याचं चा कारस्थान चालेल चालू आहे तर ह्याच्या माध्यमातून मला एक नक्की सांगायचं आहे मी झेडपीला बोरामणी झेडपीला इच्छुक असताना तर मी ज्यांना पक्षात आणले माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी मेत्रेसाहेब तर ह्यांचा पक्षप्रवेश ज्यावेळेस मी शिवसेनेमध्ये घेतले तर घेतल्यानंतर असं मला आता वाटू लागलं की मीच माझ्या पायावरती स्वतःच्या पायावर धोंडा मारून घे घेतले कारण आज त्यांचं जो प्रेम आहे तो फक्त आणि तर त्या प्र म्हणजे प्रेमावरती साहेबांचं जीव म्हणजे अडकलेलं आहे त्यामुळे इथं पूर्णपणे लाडक्या बहिणीचं पत्ता कट करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि सर्वात महत्वाचं काल आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी जिल्हा परिषद पंचायती संदर्भात मुंबईमध्ये बैठक बोलावली होती तर त्या बैठकीला मी स्वतः हजर, <coughs> <तर> हजर... <coughs> हजर होते तर हजर तर त्या बैठकीला हजर होते तर त्या बैठकीला आपले उद्योग मंत्री उदय साहेब शिंदेसाहेब दादा यांनी स्वतः होते आपल्या जिल्ह्याचे पण पदाधिकारी उपस्थित होते पण या सर्व पदाधिकाऱ्यांसमोर आणि साहेबांसमोर मी एकच प्रश्न मांडले की साहेब साहेबांचे नऊ झडपी गट आहेत नऊ मधले त्याने आठ लढू दे पण भोरामणी जिल्हा परिषद गट तुमच्या लाडक्या बहिणीला सुटायला पाहिजे आणि हे स्वतः तुम्ही हमी द्या तर साहेबांनी लगेच तिथं पूर्णपणे म्हणले की बोरामणी झडपी गट आणि तर त्यांना द्या अशा पद्धतीनं बोलल्यानंतर संध्याकाळी अकरा वाजता आमच्या म्हणजे पक्षाचे सोलापूरचे संपर्क प्रमुख कदम साहेबांनी बी फॉर्म माझ्या हातात दिले बोरामणी पंचायत समिती गण आणि झडपी गणाचे बी फॉर्म हातात दिल्यानंतर हे ये फॉर्म येणार आहेत असं तिथल्या अधिकाऱ्यांनी बोलले तुम्ही बसा दहा मिनिट म्हणून बोलले पण दहा मिनिट म्हणता म्हणता एक तास झालं नंतरनी आमच्या जिल्ह्यातील काही कटकारस्थानी लोक डायरेक्ट पक्षाच्या सचिवांना कॉल केले आणि वेगळ्या पद्धतीने बोलून आणि तर त्यांचा पत्ता कट कशा पद्धतीने करता येईल हे षडयंत्र खूप मोठ्या प्रमाणाने रचलं रचलं गेलं आणि तिथं थांबल्यानंतर शेवटच्या क्षणी बोलले की बी फॉर्म राहू दे इथं उद्या आम्ही शहाजी बापूंकडे पाठवतो आणि तिथून तुम्ही सांगोल्याला ऑफिसला जाऊन कलेक्ट करा आणि आम्ही ज्या वेळ असा तिथून आलो मुंबईहून सकाळी परत आम्ही गेलो सांगोल्याला सांगोल्याला गेल्यानंतर शहाजी बापूंना बोललो साहेब आमचा बी ए बी फॉर्म द्या मग बोलल्यानंतर थांबा म्हणून बोलले आणि साहेब मैत्री साहेबांना फोन लावले तर साहेब म्हणलं जर अनिता माळगेला बोरामणी जिल्हा परिषद गट जरा दिलात तर मी पूर्णपणे ह्या नव झेडपीच्या प्रक्रियामधून मी बाहेर पडतो हे म्हणजे एक हुकुमशाही पद्धतीनं पूर्णपणे एक दबाव गट किंवा दबाव आणायचं काम साहेबांनी करत आहेत आणि इथं लाडक्या बहिणीनं न्याय तर दूर एखाद्या माझ्यासारख्या सर्वसामान्य ग्रामीण भागातील महिलांसाठी झटणाऱ्या महिलांवरती अन्याय करून हि पूर्णपणे लाडक्या बहिणीचा पत्ता कट करण्यात आलेला आहे आणि हे माझं म्हणजे अपमान नाही समस्त महिला वर्गांचा अपमान आहे आणि आज एक महिला काय करू शकते हे वेळ आल्यानंतर नक्कीच कळेल कारण एक नारी सप्यभारी आणि हे सर्व करत असताना आम्ही इच्छुक म्हणून म्हणत असताना आमच्यावरती डायरेक्ट जिवे मारण्याची धमकी ह्यांना उडवतं म्हणून धमकी गाडीने खलास करतं म्हणून धमकी ह्याला पूर्णपणे त्यांच्या ऑफिसमध्ये बोललेलं आमच्याकडे ऑडिओ पण आहे व्हिडिओ पण आहे आम्ही उद्याच्या उद्या पत्रकार परिषद घेऊन हे सर्व व्हायरल नक्कीच करणार आहोत आणि नक्कीच हे षडयंत्र कशा पद्धतीने महिलांच्या विरोधात रचलं जात आहे कारण एका झेडपिकाणासाठी म्हणजे एक आण मळगे एवढ्या सगळ्यांना भारी पडली हे खरोखरच महिलांचं मी एक हे म्हणून समजते आणि आमच्या सगळ्या महिला एकत्रित आल्यात आगे खडे हम सभी बहना आणि आज साहेबांनी सुद्धा ग्रीन सिग्नल दिल्यानंतर आज वरिष्ठांचा आदेश झुगारून साहेबांनी इथं पूर्णपणे हुकुमशाही चालवलेलं आहे साहेबांसोबत आमच्या पण पक्षातील काही लोक आहेत ते सुद्धा साहेबांच्या ह्याला खत पाणी घालत दुसऱ्या तालुक्याचे येऊन इथं आमच्या तालुक्यामध्ये येऊन नाही ते उठा ठेवा करून आम्हाला पूर्णपणे कमी लेखायचा प्रयत्न करत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे का कारण माझं शिंदे साहेबांचं अगदी जवळचं नातं आणि आज साहेबांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट आणि आज श्रीकांतदाशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट हे कुठंतरी त्यांना डोक्यामध्ये खुपू लागलंय कारण ही एक महिला उद्या चालून माझ्या पायातली अडथळा बनू शकेल त्यामुळं हे षडयंत्र रचलं जात आहे आणि आज पूर्णपणे झडपी गणाच्या माध्यमातून बोरामणी जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून आज माझं जर हेनी जर कट करायचं जर काम करत असेल तर संपूर्ण लाडक्या बहिणी पूर्ण महाराष्ट्राची सत्ता उलता पालत केली तर कसं काय होईल येणारं वेळच ठरेल आणि उद्या पूर्णपणे आम्ही प्रेस कॉन्फरन्स म्हणून सगळं काय असेल तर डिटेल मीडियासमोर सादर करणार आहे धन्यवाद